और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending happy new year status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला क्रिएट न्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं 9.16चा मधला जो रिसिव्ह फुल स्क्रीन हा रिसिव्ह तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि इथं बघू शकता तुम्हाला नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगचं ऑप्शन असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे, खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि बॅक यायचं आहे. ठीक आहे, ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला मी इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. सगळ्यात पहिले बघू शकता व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला तुमचे 17 फोटो ॲड करायचे. परफेक्टपणे तुमचे जे 17 फोटो असतील ते 17 फोटो तुम्हाला इथं ॲड करायचे. जर तुम्हाला दुसऱ्याचे कोणाचे ॲड करायचे असेल तर त्यांचे पण ॲड करू शकता तुम्ही. तर मी सिम्पली इथं एक्झाम्पलसाठी तुम्हाला आता 17 फोटो ॲड करून दाखवतो. तर बघू शकता आपण 17 फोटो ॲड करून घेऊया. तर मी 17 फोटो ॲड केलेले. आता आपल्याला बॅक यायचे, ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर आता करायचे काय, इथे बघू शकता तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं, स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं. एडिटिंगमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओचा तुम्हाला सॉन्ग अट्रॅक्ट करायचं आहे. ठीक आहे, हे बघू शकता आपण सॉन्ग ॲड केलेलं आहे. सॉन्ग ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथे बघू शकता तुम्हाला अट्रॅक्ट ॲड होतो ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे सिम्पली.
क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता दोन वर तुम्हाला खाली सॉन्ग ॲड झालेलं दिसेल, बघू शकता इथे. आणि वरती तो व्हिडिओ जो आहे इथं डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि त्याला डिलीट करून टाकायचं आहे. एवढं केल्याच्या नंतर इथे तुम्हाला आता परफेक्टपणे बीट वगैरे सर्व काही दिसेल, ठीक आहे. तर तुम्हाला करायचं काय इथे बघू शकता इथं तुम्हाला 4 बीट दिसत असेल सर्वात पहिले. तर सिम्पली तुम्हाला इथे यायचं आहे, पहिली बीट जी परफेक्टपणे ॲड झालेली तिला काही करायची गरज नाही आपल्याला. सिम्पली इथं दुसऱ्या बीटपाशी यायचं आहे, इथं या फोटोवरती क्लिक करायचं, इथं तुम्हाला कैचीचा ऑप्शन दिसत असेल, या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि समोर पार्ट कट करून टाकायचा. अशाच प्रकारे तुम्हाला इथं बघू शकता इथे सेकंड बीटपर्यंत फोटोवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम जर असेल चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता इथं जे थोडंसं फास्ट बीट सुरुवात होत आहे, इथं 4 बीट दिसत असेल तुम्हाला खाली. सिम्पली इथं बघू शकता या 4 बीटवरती आपल्याला बघू शकता पहिली बीट पशी यायचे आणि कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचे. एकदम सोपं आहे, बघू शकता जास्त काही हार्ड नाही. आणि इथं बघू शकता अशा प्रकारे बरोबर परत तुम्हाला कट करायचं आणि असं समोरील पार्ट कट करायचं आहे. एकदम सोपं आहे. तर मी कट करून घेतो फास्टमध्ये, बघू शकता जास्त काही हार्ड नाही. आणि इथं तुम्हाला बघू शकता आता इथं थोड्याशा फास्ट बीट आहे, तर सिम्पली तुम्हाला इथं पहिली बीट इथं पडते, बघू शकता. आता इथं तुम्हाला वरती सेकंद दिसत असेल तर सेकंदानुसार तुम्ही बीट देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. त्यानंतर इथं दिल्याच्या नंतर डायरेक्टली तुम्हाला आता इथं द्यायची, ठीक आहे. इथं दिल्याच्या नंतर इथं तुम्हाला थोडासा स्पेस द्यायचा आहे मध्ये, डायरेक्ट इथं द्यायची, ठीक आहे. 13:08ला द्यायची, 13 सेकंद 8 पॉईंटला द्यायची. त्यानंतर परत तुम्हाला इथं द्यायची, ठीक आहे. इथं दिल्याच्या नंतर परत इथं एक द्यायची आहे. इथं दिल्याच्या नंतर परत तुम्हाला इथं आता थोडासा स्पेस द्यायचा आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे, जेणेकरून तुमचे 17 फोटो एकदम परफेक्टपणे इथं ॲडजस्ट होऊन जातील. बघू शकता आता लास्ट फोटो आहे माझा, एकदम परफेक्टपणे सर्व फोटो इथं ॲड झालेले. आणि इथं तुम्हाला लास्ट एक इथं कट द्यायचा, समोरील पार्ट कट करायचा. बघू शकता पूर्ण फोटो परफेक्टपणे ॲड झालेले आहे. तुम्हाला करायचं काय इथे बघू शकता आता पहिल्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सिम्पली क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्सचं ऑप्शन दिसायचं आहे, या क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला कॉल मी जे आहे इफेक्ट बिट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं ॲड करायचा आहे, ठीक आहे. जर ॲड करता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी जे इफेक्ट कसं ॲड करायचं, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करू शकता. सिम्पली यामधला तुम्हाला जे पहिले 4 फोटो त्यावरती तुम्हाला कॉल मी मधला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता मी ॲड करून घेतो पहिले जे 4 फोटो आहेत त्यावरती. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा प्रकारे 4 फोटोवरती ॲड करायचं आहे. परत तुम्हाला इथं फास्ट बीटमध्ये 4 फोटो दिसतील, ठीक आहे. तर या 4 फोटोवरती आपल्याला कॉल मीडियाच्या 1 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आता 4 4 फोटोवरती या 1 नंबरचा, ठीक आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करा, जो पण तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा मी प्रयत्न करेल, ठीक आहे. तर नक्की तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि इंस्टाला तुम्ही मला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही त्यावरती मेसेज करू शकता. इंस्टाला मी 100% रिप्लाय देतो. आणि इथं बघू शकता मला आता फास्ट फोटो दिसत आहे, फास्ट फोटो सुरुवात होते, तर यावरती तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता क्लिक ग्राफिक्समध्येच जायचं. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली इथं बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं किंवा तुम्हाला इथं खाली गेट मोरचा ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला इन ॲनिमेशन हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि यामधला तुम्हाला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे 3 फोटोवरती, ठीक आहे. सिम्पली 3 फोटोवरती तुम्हाला त्या इफेक्ट इन ॲनिमेशनमधले इफेक्ट ॲड करायचा आहे. तुम्ही कोणता पण इफेक्ट ॲड करू शकता यामधला, फक्त तुम्हाला 3 फोटोवरती लगातार एक इफेक्ट ॲड करायचा आहे. जसं की इथं बघू शकता मी आता 2 फोटोवरती इन ॲनिमेशनमधला 2 नंबरचा इफेक्ट ॲड केलेला आहे. तर आता इथं तिसरा फोटो सुरुवात होते, तर तुम्हाला 3 फोटोवरती आता परत दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे. जसं की मी इथं तुम्हाला एक्झाम्पलसाठी इथं बघू शकता 7 नंबरचा इफेक्ट आता ॲड करतो, तर 3 फोटोवरती मला 7 नंबरचाच इफेक्ट आता ॲड करायचा आहे. तर बघू शकता मी ॲड करून घेतो आता फास्टमध्ये. तर आता बाकीचे 3 फोटो राहिले, तर आता 7 नंबरचा झालेला आहे, तर आता आपल्याला दुसरा चेंज करावा लागेल. परत इन ॲनिमेशनमध्ये यायचं आणि आता आपण इथं 9 नंबरचा इफेक्ट ॲड करूया. अशा प्रकारे जे पुढले 3 फोटो आहे त्यावरती आपल्याला इन ॲनिमेशनमधला 3 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. सॉरी, 9 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, 9 नंबरचा ॲड केलेला आहे तर 3 फोटोवरती, ठीक आहे. तर बघू शकता आपल्या आता सर्व फोटोवरती इफेक्ट ॲड झालेला आहे, क्लिक ग्राफिक्स ॲड झालेला आहे. त्यानंतर आता सिम्पली आपल्याला पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, जिथं आपला पहिला फोटो निघतोय तिथे येते सिम्पली. इथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला सिम्पली मी एक विटनेट PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG add केल्याच्या नंतर हिला असं झूम करायचं आणि खाली स्क्रॉल करायचं आहे थोडंसं, ठीक आहे. त्यानंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला मी आणखीन एक टेक्स्ट PNG दिलेली आहे, टेक्स्ट PNG तुम्हाला ॲड करायची आहे आणि हिला खाली इथं ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. इथं खाली स्क्रॉल करायचं आहे, अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे. आणि ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथं बघू शकता या दोन्हीची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता दोन्हीची पण लेंथ घेऊन टाका शेवटपर्यंत. परत इथं यायचं आपल्याला जिथं आपला व्हिडिओ फोटो निघाला स्टार्टिंग होती तिथे यायचं सिम्पली. इथं आल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता तुम्हाला खाली बॅक आल्याच्या नंतर ओके करूया. त्या फोटो व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमधून तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. हिला कैची साईडच्या ऑप्शनवरती जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला मी थोडासा प्ले करून दाखवतो वाटलं सर, ठीक आहे, कसा बनवून रेडी झालेला आहे. तर थोडासा प्ले करूया.
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आता करायचं काय, फक्त या व्हिडिओवरती तुम्हाला इथं बघू शकता हे टेक्स्ट PNG आहे 2022, यावरती तुम्हाला क्लिक करायचं, ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि इथं हवाला इफेक्ट ॲड करून टाकायचा. ठीक आहे, आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर व्हिडिओ बनवून पुरा रेडी झालेला आहे. तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला सेव्ह करून घ्यायचं, ज्या पण साईजमध्ये तुम्हाला सेव्ह करायचं असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।